निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
kolhapur जिल्ह्यातील विधानसभेच्या 10 मतदारसंघातील उमेदवारांसाठी अत्यंत चुरशीने 76.25% मतदान झाले. आता 23 तारखेला होणाऱ्या मतमोजणीकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. निवडणूक प्रचारात सर्वच उमेदवारांनी आघाडी घेतली होती. त्यामुळे उमेदवारांमध्ये व समर्थकांमध्ये टोकाची ईर्ष्या दिसून आली. मतदान होण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करण्यात आला. या निवडणुकीत RK न्यूजवरून प्रचार पब्लिसिटी करण्याचा सर्वच उमेदवारांचा कल दिसून आला. निकालाची breakingnews देखील RK न्यूजवरून शनिवारी देण्यात येणार आहे. आमचाच उमेदवार निवडून येणार हे समर्थक सांगत गावागावात पैजा लावत आहेत. यावेळी मतदानाचा वाढलेला टक्का धक्कादायक निकाल देणार ठरणार आहे. यामुळे उमेदवारांची धाकधूक वाढली आहे, तर समर्थक विजयाचा जल्लोष साजरा करण्याच्या तयारीत आहेत. शनिवारी होणाऱ्या मतमोजणीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. RK news प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.